मित्रांनो, जय शिवराय. तर मित्रांनो, पीएम किसान योजना शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पंतप्रधान किसान योजनेमधून आता एकाच वेळी अठरा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत लाखो शेतकऱ्यांसाठी एक मोठी बातमी आहे. ज्या शेतकऱ्यांना अकराव्या हप्त्यानंतरचे पैसे मिळणं बंद झाले होते त्यांना आता पुन्हा एक संधी मिळाली आहे. केंद्र सरकारने स्पष्ट केलं आहे, जर आता शेतकरी कागदपत्र पुन्हा व्हेरीफाय करतील तर त्या शेतकऱ्यांना बाराव्या हप्त्यापासून ते वीस हप्त्यापर्यंतची संपूर्ण रक्कम म्हणजेच अठरा हजार रुपये एकाच वेळी त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, या योजनेत काही महत्त्वाचे बदल सुद्धा करण्यात आले आहेत. तर या योजनेमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी सरकारने काही महत्त्वाचे बदल केलेत. आधार सीडिंग असेल, केवायसी असेल, जमीन नोंदणी लिंक असेल आणि आधार आधारित पेमेंट सिस्टम यामध्ये काही समाविष्ट महत्त्वाचे बदल आहेत. ते नियम न पाळल्यामुळं अनेक शेतकऱ्यांचे हप्ते थांबले आहेत. तर बारावा हप्ता मिळण्यासाठी जमीन नोंदणी लिंक करणं आवश्यक आहे. तेराव्या हप्त्यासाठी आधार पेमेंट सिस्टम लागू करण्यात आले आहेत. तर पंधराव्या हप्त्यासाठी ई केवायसी अनिवार्य करण्यात आले होते. तर यामुळं अनेक राज्यामध्ये व्हेरिफिकेशन प्रक्रियेमध्ये उशीर झाल्यामुळे हप्तेही अडकले होते. तर एकत्रित रक्कम मिळणार आता कृषी मंत्री रामनाथ ठाकूर यांनी सुद्धा सांगितलं. आता ज्या शेतकऱ्यांनी आपले सर्व दस्तऐवज पूर्ण केले आहेत त्यांना थांबलेले हप्ते एकत्र मिळतील, म्हणजेच बाराव्या ते वीस हप्त्यापर्यंतची संपूर्ण रक्कम अशी एकूण अठरा हजार रुपये रक्कम एकाच वेळी शेतकऱ्यांच्या खात्यावर ही आता जमा केल्या जाणार आहेत. आता यासाठी शेतकऱ्यांनी पीएम किसान पोर्टलवर लॉग इन करून ई केवायसी करणं, आधार बँक खाते लिंक करणं, जमीन नोंदी अपडेट करणं आणि आवश्यक कागदपत्रांची पडताळणी करणं हे गरजेचं आहे. सरकारने या व्यतिरिक्त प्रक्रिया कठोर केली, कारण योजनेत मोठ्या प्रमाणात गैरप्रकार होत असल्याचं आढळलं. यामुळेच पीएम किसान पोर्टल आता P F M S Aadhaar database, आयकर विभाग आणि राशन कार्ड डेटाबेसशी जोडण्यात आला आहे. त्यामुळं डुप्लिकेट खाते हटवणं, मृत लाभार्थ्यांचे खाते बंद करणं आणि अपात्र यांचा फायदा घेण्यापासून रोखणं आता शक्य होणार आहे. तर यामध्ये शेतकरी संघटनांनी नाराजी, या बदलामुळे काही शेतकऱ्यांना अडचणींना सामोरं जावं लागणार आहेत. भारतीय किसान युनियन लाखोवाल गटचे अध्यक्ष हरिंदर सिंग लखोवाल यांनी सांगितलं की सरकारने हे पाऊल शेतकऱ्यांशी भेदभाव करणार आहे. तर दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विसाव्या हप्ता जारी केला होता. तर यात लाखो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रत्येकी दोन हजार रुपये जमा सुद्धा झाले आहेत. परंतु ज्यांचे हप्ते थांबले आहेत त्यांनी त्वरित कागदपत्र व्हेरीफाय करून अठरा हजार रुपयांचा लाभ घ्यावा. यामध्ये काही महत्त्वाचे प्रश्न सुद्धा आहेत. तर पहिला प्रश्न म्हणजे पीएम किसान योजनेतून अठरा हजार रुपये कोणाला मिळणार?
तर याचं उत्तर, ज्या शेतकऱ्यांनी हप्ते आधार ई के वाय सी किंवा जमीन नोंदणीमुळे अडकले आहेत आणि त्यांनी आता दस्तऐवज अपडेट केले असेल त्यांना बाराव्या आणि वीस हप्त्यापर्यंतची संपूर्ण रक्कम एकत्रित मिळणार आहे. दुसरा प्रश्न असा की पैसे मिळण्यासाठी काय करावं लागेल? तर याचं उत्तर असं आहे की पी एम किसान पोर्टलवर लॉग इन करून ई के वाय सी करणं, आधार बँक खाते तपासणं, जमीन नोंदणी अपडेट करणं ही संपूर्ण आवश्यक कागदपत्रांची पडताळणी जर केली तर आता त्यांना विसाव्या हप्त्यापर्यंत संपूर्ण रक्कम मिळणार आहे. आता तिसरा प्रश्न असा आहे की ही प्रक्रिया सुरू का करण्यात आली? तर यामध्ये फसवणूक रोखण्यासाठी, अपात्र लोकांना फायदा घेण्यासाठी आणि फाय घेण्यापासून थांबवण्यासाठी योजना P F M S Aadhaar database आणि रेशन कार्ड डेटाबेसशी जोडला गेलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला पीएम किसान योजनेचे हप्ते तुमचे थांबले आहे का? तुमच्या आजूबाजू कोण्या शेतकऱ्यांचे जवळपास अकरा बारा तेरा या हप्त्यापासून विसाव्या हप्त्यापर्यंत त्यांची रक्कम थांबली आहे का? मग आता या शेतकऱ्यांसाठी ही सुवर्ण संधी चालून आली आहे. जर तुमचे हप्ते थांबले असतील, तुमच्या आजूबाजू शेतकऱ्यांचे हप्ते थांबले असेल तर त्या शेतकऱ्यांना आता तेराव्या हप्त्यापासून तर विसाव्या हप्त्यापर्यंत अठरा हजार रुपये रक्कम त्यांच्या खात्यात थेट हस्तांतरित केल्या जाणार आहे. परंतु त्या शेतकऱ्यांना ही उपाययोजना राबवणं गरजेचं आहे. त्या शेतकऱ्यांनी आपले संपूर्ण कागदपत्र व्हेरीफाय करून घ्यायचे आहे. तर व्हेरीफाय करण्यासाठी तुम्ही पीएम किसान या वेबसाईटवर जाऊन सुद्धा व्हेरीफाय करू शकता किंवा सी एस सी केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र किंवा कृषी ऑफिस, तहसील ऑफिस या ठिकाणी जाऊन तुमचे संपूर्ण कागदपत्र तुम्हाला व्हेरीफाय करून घ्यायचे आहे, जेणेकरून हे अठरा हजार रुपये थेट तुमच्या खात्यामध्ये आता जमा केल्या जातील. तर शेतकरी मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ माहिती तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कमेंट करून कळवायचा आहे. तुमचे हप्ते थांबले असेल याची माहिती कमेंटमध्ये कमेंट करायची आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत मित्रांनो नक्कीच शेअर करायचा आहे.